मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर मनपाच्या आयुक्तांवर सदोष मनुष्यबधाचा त्याचा गुन्हा दाखल करा शिवसेना ठाकरे गट दिवसांपासून धुळे शहरामध्ये मोकाट कुत्र्यांनी चांगलाच हैदोस घातलाय कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात वाढलाय भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत वेगवेगळ्या शहरातून या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटना समोर येत असतात आता धुळ्यातून एक धक्कादायक घटना समोर आली धुळे शहरात कुत्र्याच्या झुंडीने केलेल्या हल्ल्यात एक वर्षाच्या बालिकेचा मृत्यू झाला या घटनेने शिवसेना ठाकरे गट चांगलेच आक्रमक झाल्याचे बघायला मिळते या घटनेची जबाबदारी स्वीकारून मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि धुळे महानगरपालिकेच्या वतीने त्यांची मुलीच्या परिवाराला आर्थिक मदत करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली धुळे जिल्हा प्रतिनिधी महेश्वरी शिशोदे बोला धुळे शहरामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून मोकाट आणि पिसाळलेल्या कुत्र्यांनी त्या ठिकाणी उच्चात मांडलेला आहे मे महिन्यामध्ये एकशे बहात्तर लहान बालकांना चावा घट चावा घेतल्याच्या घटना धुळे शहरामध्ये नोंद झालेल्या आहेत आठ दिवसापूर्वी देवपुरातल्या सदाशिवनगरमध्ये पाच बालकांना कुत्र्यांच्या टोळीने हमला करून त्या ठिकाणी चावा घेतला आणि दोन दिवसापूर्वी देवपुरा देवपुरातील एका दीड वर्षीय बालिकेवरती कुत्र्यांनी टोळीने जमावणे हल्ला करून त्या ठिकाणी त्या बालिकेचे लचके टोळले जवळपास एकशे तीस ठिकाणी त्या बालिकेला चावा घेतला आणि त्या बालिकेचा तास तासाभरानंतर त्या ठिकाणी मृत्यू झाला धुळे महानगरपालिकेला वारंवार या ठिकाणी कुत्र्यांचे निर्विजीकरण असेल किंवा मुखाट कुत्र्यांवरती बंदोबस्त करण्याच्या संदर्भामध्ये सूचना असतील किंवा निवेदन असतील ते आत्तापर्यंत या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे पण धुळे महानगरपालिकेने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे फक्त खोट्या कामांचे बिलं काढणे टेंडर कसे पास होतील याच्याकडे लक्ष देणं फाईल फिरवणं या कामामध्ये महानगरपालिका व्यस्त आहे आपत्ती निवारणाची परवाच्या दिवशी बैठक झाली पण मोखाट कुत्र्यांचा प्रश्न आपत्ती निवारणाच्या याच्यामध्ये त्यांनी घेतला नाही कारण की महानगरपालिकेच्या प्रशासन अधिकाऱ्यांना माहितीच नाही की कुत्र्यांचा विषय हा देखील आपत्तीच्या याच्यामध्ये त्या ठिकाणी समाविष्ट होऊ शकतो धुळेकर नागरिकांच्या दिवस जीवित एक प्रकारे महानगरपालिका त्या ठिकाणी खेळ करत आहे या संदर्भामध्ये देवपुरातल्या बालिकेला जो त्या ठिकाणी प्राणास फुकावं लागलेलं आहे त्या संदर्भामध्ये आज आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करीत करीत आहोत की धुळे महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यांच्यावरती सदोष मनाचा सदोष मनुष्य वधाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात यावा आणि या बालिकेला धुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी बालिकेच्या पालकांना त्या ठिकाणी भरीव अशी मदत करण्यात यावी आणि येत्या पंधरा दिवसामध्ये निर्बिजीकरणाचा प्रश्न असो किंवा मोकाट कुत्र्यांचा प्रश्न असो या प्रश्नासाठी शासन स्तरावरती सचिव असतील किंवा या विभागाचे मंत्री असतील यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर या रह कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून करत आहोत